नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला सुरणाची भाजी कशी करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते बघूया. चला तर तर त्यासाठी मी इथे एक अर्धा किलो सुरण इथे बारीक कापून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे थोडा बारीक कांदा कापून घेतला आहे, थोडा बारीक टोमॅटोही चिरून घेतला आहे. हे गोडं वाटण केलेलं आहे. हे गोडं वाटण कांदा आणि खोबरं सुकं सुकं खोबरं आणि कांदा हे चांगलं भाजून त्याच्यामध्ये लसूण घालून आम्ही हे वाटण केलेलं आहे. याला गोडं वाटण असे म्हणतात. तर हे वाटण आपल्याला भाजीला लागणार आहे. थोडं ओलं खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर ही ठेचलेली क लसूण घेतलेली आहे, कढीपत्ता आहे आणि हा फोडणीचा डबा आहे. याच्यामधले मी राई जिरं वापरणार आहे आणि हे हिंग आणि चवीपुरतं मीठ हे मी घेतलेलं आहे. आता ही सुरणाची भाजी करताना आपण हा जेव्हा सुरण घेतो ना, हा एकदम पांढरा पांढरा सुरण घ्यावा कधी पण, आणि ताजा घ्यावा. आणि सुरण घेताना आपण पाहावं त्याच्यामध्ये नख जात आहे का आपलं. नख जर जात असेल तर तो चांगला कोवळा सुरण असं समजावं. नख जात नसेल आणि जर तो लाल रंगाचा सुरण असेल तर त्या लाल रंगाच्या सुरणाला आपल्या हाताला खाज पण येते आणि तो शिजायला थोडा कठीण जातो. मग अशा वेळेला आपण काय करायचं की आपला हा टोमॅटो आहे, हा टोमॅटो थोडा जास्त घ्यायचा, त्याच्यामुळे खाज पण येत नाही आणि त्या भाजीला शिजायला पण मदत होते आणि चवीला चांगला लागतो. अदरवाईज जर आपण टोमॅटो कमी टाकला तर तो शिजत पण नाही व्यवस्थित, आणि जर लाल रंगाचा असेल तर शिजायला प्रॉब्लेम पण येतो आणि हाताला खाजही येते. मी शक्यतो पांढऱ्या रंगाचं सुरण वापरावा आणि घेताना नेहमी नखाने नख घालून बघावं की आपलं नख जात आहे का, म्हणजे तो कोवळा असेल असं समजावं. चला तर आपण आपण सुरुवात करूया. तर प्रथम मी इथे मंद गॅसवर कुकर तापत ठेवलेला आहे. आता मी याच्यामध्ये तेल घालते. आता मी याच्यामध्ये पहिल्यांदा हा कांदा घालून घेते. कांदा चांगला परतून घेते. कांदा परतता परतता मी हा टोमॅटो घालून घेते. गॅस मंदच आहे, असं मी चांगलं परतून घेते थोडा वेळ, एक दोन तीन मिनटं असं आपल्याला परतायचं आहे. त्याच्यामध्ये आता मी थोडा कढीपत्ता घालते आणि फोडणीचं साहित्य जिरे, हिंग, राई, चिमूटभर हिंग. आता हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला.
जेवढं आपण चांगलं परतून घेऊ ना, थोडासा कांदा लालसर झाला की जरा भाजीला चांगली चव येते. आता मी हा कांदा टोमॅटो थोडासा चांगला नरम झालेला आहे. आता मी याच्यामध्ये हे जे गोडं वाटण म्हटलं ते मी घालते. मी दोन मोठे चमचे पोह्याचे गोडं वाटण घातले आणि हे पण चांगलं मी आता मिसळून घेते. आता हे मिसळता मिसळताच आपण याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आपल्या भाजीला जेवढे लागतील तेवढे. तर एवढ्या भाजीला मला साधारणतः एवढी हळद लागेल, थोडा लाल मसाला, हा गरम मसाला. आता मी चांगले मिसळून घेते. असे मसाले चांगले परतून घेतल्यावर काय होतं, मसाले पण थोडे शेकले जातात, एवढं त्याच्यामध्ये कारण आहे. आता आपण याच्यामध्ये ही धुवून चिरून ठेवलेला सुरण आहे तो मी आता याच्यात घालते. घालताना पण आपण ना असं थोडा थोडा घालून परतून घ्यायचा. असा परतून घेतला की उरलेला सगळा तोही घालायचा. आता मी याच्यामध्ये थोडासा गॅस पण वाढवते. हे असं मी चांगलं वाटण ह्याला लावून घेतले. आता याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालते आणि चवीपुरते मीठ घालते. आता मी याच्यामध्ये थोडं पाणी घालते. पाणी घालताना सुद्धा भरपूर नाही घालायचं, नाहीतर मग वाफेमध्ये ही भाजी शिजते, त्यामुळे थोडं अंगाभोवती किंवा थोडंसं खाली असेल पाणी चालतं. हे बघा असं इतकं याच्यामध्ये वाफेने ती भाजी शिजते.
मीठ घालून मी चांगलं मिसळून घेतलेलं आहे. आता ही जी कोथिंबीर आहे ही नंतर आपण घालायची, नाहीतर ही त्याच्यामध्ये दिसणार पण नाही. आता याला मी झाकण लावून चांगल्या दोन ते तीन शिट्या घेणार आहे, कारण हा थोडासा जून असल्यामुळे सुरण तीन शिट्या मी घेणार आहे. कुकर लावते मी. आता आपण कुकर उघडून बघूया. मी याला जवळजवळ चार पाच शिट्या घेतल्या आहेत आणि आता मी हा कुकर उघडते. छानशी भाजी तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालते. अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे सुरणाची. ही भाजीसोबत आपण पोळी, भाकरी आणि जेवणाबरोबर, भाताबरोबर आपण ही खाऊ शकतो. तर तुम्हीही अशी भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया आपण एका पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.